सरकार का आदेश, अदालत का आदेश और साथ ही आदेश जनते का अन्याय, अत्याचार और भ्रष्टाचार के खिलाफ एक बुलंद आवाज. आदेश जनते का अखबार और न्यूज चैनल देखना न भूलें. लाइक, शेयर और सब्सक्राइब करें.
पुणे गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील कायदा सुव्यवस्था कायम राखावी यासाठी 29 गुंडांना तडीपार करण्यात आलेलं आहे. परिमंडळ 4चे पोलीस आयुक्त स्वयं मुंडे यांनी बाणेर, चतुर्शिंगी, येरवडा, चंदननगर, खराडी, वाघोली, लोणीकंद परिसरातील 26 सराईत पथाडी पार करण्याचे आदेश दिले. तर परिमंडळ 2चे पोलीस आयुक्त मिलिंद मोहिते यांनी कात्रज विभागातील 3 गुंडांना तडीपार करण्याचे आदेश दिले. परिमंडळाच्या हद्दीतील 100हून अधिक सराईत गुन्हेगारांना हालचालीवर पोलिसांनी नजर ठेवली आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. तडीपार केलेला आरोपी पुन्हा शहरात आल्यास जवळपास पोलीस ठाण्यात माहिती देण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. परिमंडळ 4 हद्दीतील 100हून अधिक सराईतांच्या हालचालींवर पोलिसांनी नजर ठेवलेली आहे. त्यांच्या विरोधात लवकरच प्रतिबंधक कारवाई केली जाणार आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. तडीपार केलेल्या आरोपी पुन्हा शहरात आल्यास त्वरित जवळच्या पोलीस ठाण्यात माहिती देण्याचं आवाहन करण्यात आले. शिवाजी लक्ष्मण रामावत, वय वर्ष 30, राहणार लमानतांडा, पाषाण. सचिन अशोक रणपिसे, वय वर्ष 20, राहणार लक्ष्मीनगर, येरवडा. सूरज उर्फ किल्या कैलास बाणेकर, वय वर्ष 35, राहणार येरवडा. मोहम्मद उर्फ रहीम रेहमान शेख, वय वर्ष 19, राहणार येरवडा. सलमान चांद बादशाह शेख, वय वर्ष 30, राहणार वाघोली. महेश बलभीम सरोदे, वय वर्ष 22, राहणार येरवडा. सुंदर उर्फ कुबड्या राजाराम मेत्रोळ, वय वर्ष 35, राहणार पर्णकुटी, येरवडा. नंदकुमार संजय पासंगे, वय वर्ष 22, राहणार कामराजनगर, येरवडा. अशी आशा सीताराम राठोड, वय वर्ष 48, राहणार येरवडा. शांताबाई गोविंद राठोड, वय वर्ष 50, नाईकनगर. नीता सुनील नगरकर, वय वर्ष 63, राहणार वडगाव शेरी. गणेश प्रकाश जाधव, वय वर्ष 19, राहणार बाणेर. प्रेम विकी ससाने, वय वर्ष 19, राहणार येरवडा. मानकीबाई कमलेश चव्हाण, वय वर्ष 50, राहणार येरवडा. सोनाबाई बासू राठोड, वय वर्ष 60, येरवडा. मुन्नीबाई रेड्डी, वय वर्ष 49, राहणार गोखलेनगर. गणेश उत्तम वाघमारे, वय वर्ष 22, राहणार चंदननगर. निलेश राहुल वाघमारे, वय वर्ष 25, राहणार थिटेवस्ती. सत्यम राजू चमरे, वय वर्ष 24, राहणार पेरणे हवेली. मोहम्मद हुसेन खान, वय वर्ष 22, राहणार गाडीतळ, येरवडा. गोपाळ संजय यादव, वय वर्ष 26, राहणार बकोरी रोड, वाघोली. शशी पांडू चव्हाण, वय वर्ष 42, राहणार नाईकनगर, येरवडा. मोहन बागीवान जाधव, वय वर्ष 41, राहणार जनवाडी, गोखलेनगर. हबीब इबालू इराणी, वय वर्ष 23, राहणार इराणी वस्ती, शिवाजीनगर. कमल सुभाष चव्हाण, वय वर्ष 36, राहणार नाईकनगर, येरवडा.
राठोड वयवर्ष 50, राहणार नाईकनगर येरवडा, अंबुराजी राजू धोम. कात्रज भागातील तीन सराईत गुन्हेगारांना शहर आणि जिल्ह्यातून तडीपार करण्याचे आदेश परिमंडळ 200 पोलीस आयुक्त मिलिंद मोहिते यांनी दिले आहेत. सोन्या अशोक निसर्ग वयवर्ष राहणार 20, सिद्धी कॉलनी आंबेगाव खुर्द, विनोद दिलीप धरती मगर आंबेगाव बुद्रुक, प्रथमेश देवीदास कुडले दत्तनगर आंबेगाव बुद्रुक अशी तडीपार केलेल्यांची नावे आहेत. तिघांना पुणे शहर जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद जिने यांनी आदेश दिला.